नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण जिल्हा निवड समितीमध्ये भरती निघालेली आहे, त्याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व काही डिटेल माहिती तुम्हाला समजून जाईल. जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या जिल्ह्यामध्ये प्राथमिक आरोग्य सेवक येथील नियमित वैद्यकीय विभागमधील पदे रिक्त असल्यामुळे रुग्णांपर्यंत आरोग्य सेवा पुरविण्यास अडचण निर्माण होत आहे. त्यासाठी खालील नमूद पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या निरोगी, इच्छुक व पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावे. वैद्यकीय विभागमधील रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. भरतीची जाहिरात जिल्हा निवड समिती, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषदद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. याची संपूर्ण माहिती अशी आहे की हा भरतीचा विभाग जिल्हा निवड समिती, जिल्हा परिषद अंतर्गत ही भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आरोग्य विभागामध्ये नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. पदाचे नाव हे मूळ PDFमध्ये आहे. तर याची शैक्षणिक पात्रता ही पदानुसार असणार आहे आणि मासिक वेतन दरमहा 40,000 रुपये मासिक वेतन असणार आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने आहे आणि पदाचे नाव आणि मासिक वेतन कंत्राटी वैद्यकीय अधिकारी MBBS वैद्यकीय अधिकारी हे पदाचे नाव आहे. त्यासाठी पगार आहे 75,000 रुपये महिना आणि BAMS कंत्राटी वैद्यकीय अधिकारी BAMSसाठी 40,000 रुपये महिना. वयोमर्यादा 58 वर्ष आहे आणि भरतीचा कालावधी 11 महिन्यासाठी आहे. कंत्राटी पद्धतीची भरती आहे, तर 11 महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट राहील तुमचा. नोकरीचे ठिकाण आहे भंडारा. अर्जासोबत जोडायचे दस्तऐवज, तर तुम्हाला इथे सर्व डॉक्युमेंट्स स्कॅन PDF करून गुगल फॉर्ममध्ये अपलोड करावी आणि सदर फाईल साईज 10 MBपेक्षा जास्त नसावी. त्यासाठी पदवी परीक्षेचे संपूर्ण वर्षाचे गुणपत्रक, उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र, MMCचे कायम नोंदणी प्रमाणपत्र, पदवी प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र, उच्च शैक्षणिक अर्हतेचे गुणपत्रक, उत्तीर्ण प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड. कंत्राटी वैद्यकीय अधिकारी हे शासकीय नियमित कर्मचाऱ्यांमध्ये कोणतेही फायदे मिळवण्यास पात्र असणार नाही. ज्या प्राथमिक आरोग्य केंद्र रिक्त ठिकाणी MBBS अर्हताधारक उपलब्ध होणार नाहीत, त्या ठिकाणी BAMS अर्हताधारक नियुक्ती देण्यात येईल. निवड झालेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी नियुक्तीच्या ठिकाणी मुख्यालयी राहणे बंधनकारक असेल. अर्जाची प्रत पाठविण्याचा पत्ता आहे आरोग्य विभाग, जिल्हा परिषद भंडारा, अधिकृत इमारत, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53, भंडारा, महाराष्ट्र 441904 हा पिनकोड आहे. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 3 सप्टेंबर 2024 ही आहे. वरील लेखात ही माहिती थोडी अपूर्ण आहे, त्याच्यामुळे याची जी पूर्ण जाहिरात PDFची link तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन संपूर्ण जाहिरात व्यवस्थितरित्या वाचून घ्या, मग अर्ज करा. जे कोणी अर्हताधारक असेल त्यांनी लगेचच अर्ज करून टाका. लास्ट डेटच्या आधी तुम्ही अर्ज करून टाका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.